हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही इथे बाळाला वेगवेगळ्या प्रकारचे चित्र, ड्रॉइंग, 1 2 3 हे मी शिकवणार आहे. तसंच तुम्ही पण तुमच्या बाळांना घरी शिकवा. तर आता चला आपण स्टार्ट करूया. हे आहे गोल. गोल दिसतंय ना? यस, दिसतंय गोल. आता हे गोल काढल्यानंतर हे पहा, हे बाळ पण ट्राय करतंय, आमचं बाळ पण ट्राय करतंय, गोल काढतंय आणि गोलला असं छान असं केल्यानंतर तो बॉल होतो. थांबा बाबू, इथं नाव लिहिते, मग तू इथं काढशील का? हे बघ. बॉल. सुरुवातीला बाळ लिहिण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून तो सुरुवात करत आहे, शिकत आहे. जरी त्यांनी काही केलं मध्ये तरी आपण टेन्शन घ्यायचं नाही, त्याला व्यवस्थित येईल अशा प्रकारे आपण शिकवायचं आहे. आता पुन्हा आपण पुसून काढूया. त्या इथं तू कर, खाली खाली कर ना, खाली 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 खाली. मुझे कसं जायचं? चालू हां.
आता वरती खाली झालं. मम्मी, कपडा दे, कपडा, कपडा दे ना.
बाळा, तसं नको करू.
मम्मी, कपडा दे.
अरे बाळा, तसं नको करू, मम्मीने लिहिलेलं आहे.
पुसतोय.
का पुसतो?
काळं झालंय.
स्टॉप कर, दिसतंय का बघायचं. मी फुलाला पाकळ्या तयार केल्या. मी फुलाला पाकळ्या तयार केल्या.
मी
असं तू पण काढ. हा, फूल काढायचं असतं. आता तुला खेळायला काय आवडतं? बॉल. तर इथं आपण बॉल काढणार आहोत.
तर इथं आपण
आता सर्कल काढल्यानंतर इथं आपण काढणार आहोत बॉलचं डिझाईन. हां.
काय का? आता
ओके.